Hello guys, good morning, welcome back to my new blog. तर गाईज, तुमचं पहिल्यांदा स्वागत करतो. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर गाईज, मी आज bardila सरती आहे, तर सरतीला चाललो आहे bardila. तर तुम्ही सरतीला गेलंच असतील, तिकडे किती मजा येते काय ते तुम्हाला माहीतच असेल. तर असाच तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आपण भेटू पुढे. Bye.
1 minute later.
तर गायज, आम्ही घरवर निघालोय आता. बैल भरलेत, निघालोय ना. पण पब्लिक बघू शकता तुम्ही, फुल टेम्पो. तर असाच व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला पुढे धावतोच मी.
A few moments later.
तर गायज, फायनली आम्ही घरीवरनं निघालोय आणि खूप ऊन लागतं. एवढ्या उन्हात जायला टपावर बसून जी मजा फॉर्च्युनर, BMW, Thar सरतीला जाताना मजा नाही, बैल नेताना वरती टपावर बसायला मजा आहे. तुम्ही शर्तीला जाताना टपावर बसले असतील तर त्याची तुम्ही मजा घेतलीच असेल. तर असाच व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. खूप मोठा ब्लॉग होईल म्हणून मी थोडी पुढे लोकेशनवरच भेटू. स्टॉप करतो मी व्हिडिओ, पुढे लोकेशनवर भेटू. तर चला तर. तर गाईज, आम्ही bardila पोचलोय. केस बघा कसे झाले माझे टपावर बसून. जवळ पडलाय आणि कधी कधी ऊन पडतो. तर bardila पोचलोय आम्ही आणि पुढे आहे अजून थोडा आतमध्ये. तर चला तर तिथंच भेटू आपण.
A few moments later.
तर इथं आमचे बैल उतरवलेत, आता गाडा पण उतरवायचे आणि तिकडे सावलेत बैल बांधायला न्यायचे आमचे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. फायनली आम्ही bardila पोचलोय आणि आमचे बैल तिकडे सावलीत बांधायला न्यायचे. जवळ पडलाय, ऊन पण नाही. आणि या साईडला अड्डा बघा आणि आमचा मॅक्स रोशन आणि हा आमचा मॅक्स रोशन.
क्या बोला तूने?
आणि हा आमचा मॅक्स रोशन. तर गाईज, इकडे मागे आमचे बैल बांधलेत आणि मी आता अड्डा धावतो तुम्हाला. बघितलाच असेल तुम्ही सरतीला अड्डा असेल तेव्हा. किती ऊन पडलाय तुम्ही बघू शकता. एवढ्या उन्हात बैल हाकलायचेत. आज एवढी पब्लिक नाही आली, नंतर थोड्या ऊन कमी होईल तेव्हा तुम्ही पब्लिक बघू शकता मग नंतर. तर व्हिडिओ कंटिन्यू ठेवा तुम्ही. तर तुम्ही अड्डा बघू शकता तुम्ही किती लांब आहे तो. आणि इकडे दुकानं लागलेत, शॉप, आणि इकडे पण लागलेत या साईडला. बघू शकता तुम्ही, लाईव्हवाले दोन बसलेत, या साईडला एक, या साईडला एक. आणि याच्या त्या साईडला पाकुळ्या बसल्यात. लोक शर्ती बघायला कमी पण पाकुळ्या खेळायला जास्त येतात. तर गायज, वरदान पण आलाय, तुम्हाला मी नंतर दावणच तो तिकडे या साईडला आहे तो, तिथं त्याला बांधलाय, नंतर मी तुम्हाला दावण. तर आम्ही थोडा सावलीत बसतो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. खूप ऊन पडलंय. आमचे बैल आहे तिथं जातो, थोडा बसतो सावलीत. या साईडला तुम्ही बघू शकता इकडे.
A few moments later.
मी आमच्या बैलाला जोड शोधायला चाललोय, तुम्हाला धावतोच मी कसा आहे तो. आम्ही पण नाही बघितला, आता चाललो बघायला.
किती मोठं मोठं बैल आलेत, तुम्ही बघू शकता. शर्तीला काय मजा असते ते तुम्हाला माहीतच असेल. तर आलो इथे, या साईडला जोड आहे हे दोन.
तो तिकडे बघ, तो गौऱ्या कुठे गेला बघ.
तुम्ही बघलाच असेल जोड आहे, पण जमतो की नाही ते माहीत नाही, दादा काय बोलतो ते. नंतर तुम्हाला मी बैल दावीन किती मोठं मोठं आलेत. वरदान पण आलंय.
1 hour later.
जमली नाही म्हणून आता दुसरीकडे चाललो आहे बघायला. तुम्ही बघू शकता बैल किती चांगले चांगले बैल आलेत. तुम्ही नुसते इकडे बघू शकता, नुसतं बैलच लागलेत इकडे आणि या साईडला. तर बघू शकता इकडे किती मोठाले बैल आहेत. तुम्ही बघितले असेल साथीला आल्यास. इकडे पण बैल नुसतं या साईडला दिसतात आणि ह्या साईडला पण इकडे आहेत. गाईज मी तुम्हाला डिट्टो बकासूर दावतो, सेम टू सेम बकासूर सारखा. हा बघू शकता तुम्ही बकासूर, छोटा बकासूर डिट्टो तसाच दिसतो. तर गाईज मला कमेंटमध्ये सांगा तो छोटा बकासूर कुठला आहे तो. तुम्ही बघितलाच असेल तो छोटा बकासूर तिकडे आहे. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.
नुसते इकडे तिकडे बैलच दिसतात सगळे, इकडून इकडे इकडे गोल गोल पुरा राऊंड नुसतं बैलच दिसतात. आमचे बैल तिकडे बांधलेत. दत्ता शेठ हाय कर ना. तर गाईज, मी चाललोय काहीतरी खायला, खूप भूक लागली. माझ्याबरोबर दोन मित्र पण आलेत माझे. तर काहीतरी खातो गार, नंतर बघतो शर्ती मी. तुम्ही इकडे बघू शकता शॉप लागले. तर गाईज, आमचं खाऊन पिऊन झालंय, ऊन पडलाय खूप, डोक्यावर टाळ्या घेतलाय. तुम्ही बैल बघितलेच असेल. नंतर शर्यती बघायला जाऊ, जमली तर आमची तुम्हाला दावीनच मी. असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. वरदान पण आलाय, ते वरदान मी तुम्हाला दावीन. तुम्ही तो छोटा बकासूर बघितला असेल, तो बकासूर कुठला आहे ते कमेंटमध्ये मला सांगा.
1 minute later.
तर गाईस, आम्ही आलो तिकडून, आम्ही चाललोय. वरदान आलाय, वरदान बघायला. फायनली तिथं गेल्यावर धावतो तुम्हाला मी. तर आम्हाला काय वरदान भेटलं नाही, आमचं पोपट झाला.
क्या बोला तूने?
तर आम्हाला काय वरदान भेटलं नाही, आमचा पोपट झाला. वापस आलो इकडेच, खूप ऊन लागतो. वरदान नाही भेटला म्हणून आता इकडे चाललोय मोठाले बैल बघायला. तुम्ही बघू शकता बैल या साईडला पण आहेत, तिकडे पण आहेत, त्या साईडला तिकडे बघू शकता तुम्ही किती मोठाले बैल आहेत. आणि एवढ्या उन्हात बैल पळवायचे, त्या साईडला अड्डा आहे आणि इकडे या साईडला आमचे बैल बांधले. तुम्ही बघू शकता किती मोठाले बैल आहेत. तुम्हाला धावतोच नंतर मी तिकडे जातो, आमचे बैल आहेत म्हणून.
तिथं कोण नाही, नंतर जातो मी तिथं. सोडलं ना मला पण. तर तिथं ते आमचे बैल आहेत, तिथं बांधलेत ते. तिथं कोण नाही म्हणून मला राहायला लागतो. तर काय असाच व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही.
1 hour later.
तुम्ही बघू शकता आमची जोडी चालली आता खाली पळायला. हा आणि हा काळू ब्लॅक टायगर. तुम्ही शेवटपर्यंत बघा कसे पळतात ते मला कमेंटमध्ये सांगा. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. ब्लॅक टायगर आणि सर्जा तुम्ही बघू शकता किती जोड्या चालल्यात पळायला. त्या साईडनी पण जातात. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला मी धावतोच. बघू शकता आमची जोडी चालली आता खाली पळायला. तिकडे आमिर पारधी पण आहे, माझा लंगोटी यार. आता खाली गेल्यावर मी तुम्हाला धावतो.
आम्हाला गाडी आमच्या पप्पा चाल.
खुद्द बैलाचे मालक गाड्यावर बसलेत, ज्ञानेश्वर निरगुडा. तुम्ही खालच्या साईडला बघू शकता सोडतात तिथे किती पब्लिक आहे. तुम्ही तिथे तुम्ही शर्तीला आला असेल तर तुम्ही बघितल्याच असतील शर्तीला काय सोडतात तिथं काय मजा असते. आमिर सांगू शकतो सोडतात तिथे काय
काहीच नसते मजा, फक्त मरण्याची मजा असते. सावधान राहा, सावधान. उडला का गेला.
बघितलं आमिरने काय सांगितलं,
बाई ते दिवस बेकार वाचलो.
मी तिथं डोळं वाचून राहायला लागतं, कुठून बैल येतील काय माहीत. ते बघा तिथं बघा फाकली परत बघू शकता इकडे इकडे पब्लिक.
डोळ्यात ते
सांभाळून राहायला लागतं इथं.
पाकले डबल आले बघा स्पीड.
तुम्ही बघू शकता इकडे किती जोड्या पळण्यासाठी आल्यात. तर इथून सोडतात तर डायरेक्ट तिथपर्यंत. तर ही आमची जोडी इकडून पाहू शकता, इथून जोड्या सोडतात दोन्ही साईडची. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है. 1 minute later.
मी जोडी लागली इथं, आमची नाही दुसऱ्याची आहे, पण बघा तुम्ही खाली किती पब्लिक सोडायला ते तुम्हाला ते माहितीच असेल, सरतेला आले असतील तर. कडक ऊन पडले डायरेक्ट. बघू शकता तुम्ही जोडी कशी हे होते, लागत नाही, पहिलंच भ्या वाटते. रोशन रिॲक्शन सांगू शकतो. रोशन सांग कसं वाटतं.
लय भीती वाटते.
तर तुम्ही बघू शकता जोडे आले, आधीच भ्या वाटतंय. पब्लिक बघू शकता त्याच्या मागे, ते बैलाच्या मागे येतात ते तुम्ही बघू शकतात.
ते बैलाच लागला बाई.
त्या जिंकली तर रिॲक्शन काय होतो तुम्ही बघाच. तर आमची जोडी लागली की मी तुम्हाला धावतोच, तवर स्टॉप करतो मी.
A few moments later.
तर गाईज बघू शकता तुम्ही आता आमची जोडी लागली तिथं, तुम्ही शेवटपर्यंत बघा.
तुमची गाडी आहे?
हा
कुठली गाडी? आमसरड काढायची नाही इकडं.
तुम्ही बघू शकता आता आणि शेवटपर्यंत बघा.
आमसरड इकडं आलं.
जोडी कशी पळेल ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
बरीच मोठी गाडी धरली मग ती. काला बाग बोलतो वाटतं मग.
बघू शकता तुम्ही.
तर गाईज, जोडी हारले, अतिशय दुःखाची गोष्ट. हारल्यानंतर काय होतं ते तुम्हाला माहीतच असेल, काय रिॲक्शन. तर आमची जोडी हारली आणि आता आम्ही निघालो आहे घरी आता. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही मला नक्कीच सांगा आणि लाईक अँड सबस्क्राईब नक्कीच करा.
Okay, bye.
चला तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
मज़ा आया। और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।